भात जमाल मदन. एके दिवशी जमालच्या घरी कोणीच नव्हते. मदन त्याच्या घरी खेळण्यासाठी आला होता. त्या दोघांना खूप भूक लागली होती. स्वयंपाकघरात काहीही शिजवलेले नव्हते. जमालने सर्व भांडी उघडून बघितली. मदन डब्यामध्ये काहीतरी खाण्यासाठी शोधत होता. त्यांना खाण्यासाठी काहीच मिळाले नाही. दोघे विचार करू लागले की खायला काय बनवावे. मदन म्हणाला की भात बनवू. जमालला ही कल्पना आवडली. जमालने वरती चढून तांदूळ काढले. त्याने बरेच तांदूळ पातेल्यामध्ये ओतले. मदनने लाल लाल गाजरे साल काढून चिरली. जमालने हिरवे हिरवे मटार सोलले. मदनने बटाटा आणि कांदाही चिरला. जमालने तांदूळ धुतले आणि पातेल्यामध्ये पाणी ओतले. जमालने पातेले शेगडीवर ठेवले. मदनने तांदुळात कापलेले गाजर घातले. जमालने पातेल्यात कांदा घातला. तो पातेल्यामध्ये वाकून पाहू लागला. मदनने पाहिले की पाणी उकळू लागले आहे. त्याने त्यात थोडीशी हळद मिसळली. दोघेही पिवळ्या पिवळ्या पाण्यात तांदूळ उकळताना पाहू लागले. मदनने किंचित तांदूळ काढून जमालला चाखण्यास दिले. जमालला तांदूळ जरा कच्चे असल्याचे जाणवले. त्याने तांदूळ आणखी उकळले. दोघेही भात खाण्यास बसले. मदनने वरचा तर जमालने खालच्या बाजूचा भात घेतला.
मदनचा भात पिवळा पिवळा होता. जमालचा भात काळा पिवळा होता.